rohit pawar जे की बारामती ॲग्रोचे CEO आहेत, आमदार rohit pawar यांच्या baramati agro या कंपनीच्या 6 ठिकाणी आज pune, बारामती किंवा मुंबईसह इतर ठिकाणी आज 6 ठिकाणी EDनी सकाळी 8 ते 8:30च्या सुमारास छापेमारी केली. आणि खरं तर विशेष बाब म्हणजे rohit pawar भारताबाहेर आहेत, ते अबुधाबीत आहेत. दोन दिवस राष्ट्रवादीचं शिबिर चालू होतं शिर्डीत, त्यातसुद्धा rohit pawar उपस्थित नव्हते. आणि अशा वेळेस EDनी ही छापेमारी केल्यामुळे राजकीय चर्चांना कुठेतरी उधाण आलेलं दिसतंय. <coughs> आपण बघितलं तर गेल्या वर्षी baramati agro संबंधित रोहित पवारांना नोटीस आली होती आणि आज अखेर त्या नोटीसीला उत्तर जे काय दिलं असेल रोहित पवारांनी, परंतु आज EDनी छापेमारी केलेली आहे. आपण बघितलं तर लोकसभा निवडणुका तोंडावरती आलेल्या आहेत. काही दिवसापूर्वी ajit pawar गट sharad pawar राष्ट्रवादीमधून बाहेर पडून भाजपमध्ये सत्तेत सामील झालेला आहे. त्यामुळे रोहित पवारांवर कुठेतरी दबाव आणण्याचा प्रयत्न सत्ताधाऱ्यांकडून केला जातोय का, अशी सुद्धा चर्चा रंगलेली आहे. दरम्यान या सगळ्यावरती Supriya sule, खासदार Supriya sule यांनी प्रतिक्रिया दिली. तेव्हा त्यांनी असं सांगितलं की हे आमच्यासाठी नवीन नाही आहे. रोहित पवारांच्या आधी rajendar pawar यांनासुद्धा EDची नोटीस आलेली होती, त्याचप्रमाणे माझ्या बहिणीलासुद्धा EDची नोटीस आली होती, त्यामुळे हे नवीन नाही आहे. दरम्यान या सगळ्यावरती rohit pawar यांनीसुद्धा आपल्या एक्स अकाउंटवरून सूचक वक्तव्य केले. त्यामध्ये त्यांनी असं सांगितलं की हा आहे स्वाभिमानी महाराष्ट्राच्या पुरोगामी विचारांचा चेहरा, ज्यांनी पिढ्यानपिढ्या महाराष्ट्र धर्म जपला आणि वाढवला. अन्यायाविरोधात प्रसंगी संघर्ष करण्याची शिकवणही या महान विभूतींनी दिल्याने महाराष्ट्र भूमीला संघर्षाचाही प्रदीर्घ इतिहास आहे. म्हणून मराठी माणूस या नात्याने महाराष्ट्र धर्म जपण्यासाठी आणि टिकवण्यासाठी प्रत्येकाला संघर्षाची तयारी ठेवावी लागेल. अशा प्रकारचं सूचक ट्विट करून rohit pawar जे ते आहेत त्यांनी काही समाजसुधारकांचा किंवा जे महापुरुष होते त्यांचा फोटो आपल्या ट्विटमध्ये वापरलेला आहे. त्याचप्रमाणे राष्ट्रवादीचे नेते Jitendra Awhad यांनी सुद्धा आपल्या एक्स अकाउंटवरून यावर प्रतिक्रिया दिली आहे. Jitendra Awhad असं म्हणतायत की आपलेच घरभेदी सहकारी, अशा प्रकारे जितेंद्र आव्हाडांनी एक मोठी प्रतिक्रिया दिलेली आहे. खरं तर आपण बघितलं तर कालच जितेंद्र आव्हाडांनी रोहित पवारांवरती टीका केली होती, जेव्हा राम मंदिरात प्रभू रामाच्या मांसाहारी असण्याच्या याच्यावरती जेव्हा रोहित पवारांनी एक ट्विट केलं होतं तेव्हा त्यांनी सांगितलं होतं की धर्म आणि देव बाजूला ठेवून प्रत्येकाने राहिलं पाहिजे होतं. त्यावेळेस Jitendra Awhad असे म्हणाले होते की rohit pawar हे अजून नवे आहेत, पहिलीच आमदारकीची टर्म आहेत, त्यामुळे त्यांनी यामध्ये पडू नये अशा प्रकारचं जितेंद्र. पण आज रोहित पवारांच्या मदतीला Jitendra Awhad जे आहेत ते धावून आलेलं दिसत आहेत. दरम्यान या सगळ्यावरती विरोधी सत्तेत असणाऱ्या भाजप नेत्यांनी सुद्धा वेगवेगळ्या प्रतिक्रिया दिल्या आहेत. महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे या बाबतीत नेमकं काय म्हणाले आपण पाहूयात.
संबंधित आहेत. रोहित पवारची ही कंपनी असं म्हटलं जात आहे. काय प्रतिक्रिया?
नाही, कुठले जेव्हा छापेमारी होतं तेव्हा काही तक्रारी असतात म्हणूनच छापे पडतात आणि तक्रारीत काही सापडलं नाही तर छाप्यामध्ये काही होतही नाही. त्यामुळं रोहित पवारांची आहे की बावनकुळेंची आहे की कुणाची याला अर्थ नसतो. कुणाची तक्रार झाली या तक्रारीवर काही तपास होतो, त्या तपासाअंती काही जर मिळालं तरच त्याला आपल्याला त्या ठिकाणी समोर जातं किंवा मग नंतर पुढची कारवाई होतं. आता महाविकास आघाडीच्या काळामध्ये आमच्याही तपासण्या खूप केल्या, पण त्या काळात त्यांना काही मिळालं नाही. तर मला वाटतं घाबरून जायची गरज नसतं. कोणतीही तपास यंत्रणा येतं त्याला समोर जावं लागतं, आपले कागदपत्र द्यावे लागतात आणि मग नंतर कुठलाही काही कारवाई होत नाही. पण ज्याच्यावर छापे पडले असतील त्यांनी योग्य पद्धतीने जर आपलं मांडणी केली त्या यंत्रणेसमोर तर मला वाटतं मग पुढचं काही होत नाही.
Sir, thank you. Thank you.
तर आपण बघितलं की प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी म्हटलं आहे की तक्रार केल्यानंतर अशा प्रकारची चौकशी होत असते, तीच ही चौकशी आहे. परंतु rohit pawar हे ajit pawar जेव्हा राष्ट्रवादीतून बाहेर पडल्यानंतर कुठेतरी राष्ट्रवादीचा चेहरा बनत होते असं दिसायला आपल्याला बघायला मिळत होतं. त्यांनी युवा संघर्ष यात्रासुद्धा काढली होती, नागपूर अधिवेशनातही त्यांनी महत्त्वाचे मुद्दे मांडले होते. त्यामुळे rohit pawar कुठेतरी राष्ट्रवादीचा चेहरा बनतोय की काय असं दिसत असतानाच ajit pawar गटातल्या नेत्यांनी सुद्धा आज रोहित पवारांना टार्गेट केलं होतं. त्यामुळे आता रोहित पवारांना आज जी EDची नोटीस आलेली आहे त्यामध्ये पुढे काय होतं, रोहित पवारांना ED कार्यालयात जावं लागतं का हे सुद्धा आपण पाहू. दरम्यान ही खूप मोठी गोष्ट आहे राज्याच्या राजकारणातली, कारण थेट पवार घराण्यावरती निशाणा साधण्यात आलेला आहे.